अंगणी तापत दूध, दुधा पिवळी साय. ए ग गवरी बाई, एवढं जीवन जाई. अंगणी तापत दूध, दुधा पिवळी साय. ए ग गवरी बाई, एवढं जीवनी जाई. आता काय करू बाई शंकर आले, आता कशी जीवू बाई शंकर आले. आता काय करू बाई शंकर आले, आता कशी जीवू बाई शंकर आले. पैंजण ल्यायला उशीर झाला, पैंजण ल्यायला उशीर झाला. पैंजण ल्यायला सोनार कुठचा, पैंजण ल्यायला सोनार कुठचा. माझ्या माहेरीचा वख्या गुजरीचा, माझ्या माहेरीचा वख्या गुजरीचा. अंगणी तापत दूध, दुधा पिवळी साय. ए ग गवरी बाई, एवढं जीवन जाई. अंगणी तापत दूध, दुधा पिवळी साय. ए ग गवरी बाई, एवढं जीवन जाई. आता काय करू बाई शंकर आले, आता कशी जीवू बाई शंकर आले. आता काय करू बाई शंकर आले, आता कशी जीवू बाई शंकर आले. बांगड्या ल्यायला उशीर झाला, बांगड्या ल्यायला उशीर झाल्या. बांगड्या ल्यायला सोनार कुठचा, बांगड्या ल्यायला सोनार कुठचा. माझ्या माहेरीचा वख्या गुजरीचा, माझ्या माहेरीचा वख्या गुजरीचा. अंगणी तापत दूध, दुधा पिवळी साय. ए ग गवरी बाई, एवढं जीवन जाई. अंगणी तापत दूध, दुधा पिवळी साय. ए ग गवरी बाई, एवढं जीवन जाई. आता काय करू बाई शंकर आले, आता कशी जीवू बाई शंकर आले. जोडवी ल्यायला उशीर झाला, जोडवी ल्यायला उशीर झाला. जोडवी ल्यायला सोनार कुठचा, जोडवी ल्यायला सोनार कुठचा. माझ्या माहेरीचा वख्या गुजरीचा, माझ्या माहेरीचा वख्या गुजरीचा. अंगणी तापत दूध, दुधा पिवळी साय. ए ग गवरी बाई, एवढं जीवन जाय. अंगणी तापत दूध, दुधा पिवळी साय. ए ग गवरी बाई, एवढं जीवन जाई. आता काय करू बाई शंकर आले, आता कशी जीव बाई शंकर आले. डोरलं ल्यायला उशीर झाला, डोरलं ल्यायला उशीर झाला. डोरलं ल्यायला सोनार कुठचा, डोरलं ल्यायला सोनार कुठचा. माझ्या माहेरीचा वख्या गुजरीचा, माझ्या माहेरीचा वख्या गुजरीचा. अंगणी तापत दूध, दुधा पिवळी साय. ए ग गवरी बाई एवढं जीवन जाय. अंगणी तापत दूध, दुधा पिवळी साय. ए ग गवरी बाई एवढं जीवन जाई.
व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.